संक्रांत भारताच्या विविध प्रांतात साजरा केला जाणारा सण. या सणाचं महत्त्व ऐकूया. Makar sankrant सूर्याचे मकर राशीतील संक्रमण दर्शवते. तसेच या दिवसापासून हिवाळ्यातील मोठ्या दिवसाची सुरुवात होते. महाराष्ट्रात हा सण 3 दिवस साजरा केला जातो: भोगी, संक्रांत व किंक्रांत. संक्रांतीच्या दिवशी आपल्या जवळच्या लोकांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या व गोड गोड बोला असे सांगून नातीगोती वृद्धिंगत करण्यासाठी शुभेच्छा दिल्या जातात. तिळामुळे शरीर उबदार राहते. या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात काळ्या रंगाचे वस्त्र शरीर उबदार ठेवते. काळ्या मोठ्या रात्रीला निरोप देण्याच्या उद्देशानेही असे काळ्या रंगाचे वस्त्र नेसण्याची प्रथा पडली असावी. ऑफिसमध्ये संक्रांत साजरी करून रात्री घरी पोहोचले. आमचा कोणताच सण आमच्या शिशीला भेटल्याशिवाय पूर्णच होत नाही, कारण तो आमच्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे आणि आम्हाला समोर बघून त्याचा आनंद तर गगनातच मावत नाही. बॅचलर म्हटलं ना की मेसवरचं जेवण, पण आज पुरणपोळी भेटली. सणाला कोणी प्रेमाने गोडधोड खायला घातला की किती बरं वाटतं ना. चला, या संक्रांतीच्या निमित्ताने तरी आज सगळे गोड बोलले. उद्यापासून पुन्हा एकदा तेच ऑफिस, तेच काम, तीच गडबड आणि तेच टेन्शन. तिळगुळ तर दिले, पण या दगदगीच्या आयुष्याला गोड कसं करायचं हा प्रश्न अजून तसाच आहे.